हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
मुख्यमंत्री eknath shinde दिल्लीत दाखल. रात्री अकरा वाजता शिंदे फडणवीसांची अमित शहा यांच्या सोबत बैठक. अर्धवट माहिती देऊन प्रश्न विचारल्यानं बोलून गेलो अजित पवारांविषयीच्या वक्तव्यावरती संजय राऊतांकडून खेद. महाविकास आघाडीमध्ये सीएम पदासाठी नवा दावेदार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या वाढदिवशी कार्यकर्त्यांची बॅनरबाजी. जागा वाटपाबाबत प्रसारमाध्यमांमध्ये नव्हे तर महाविकास आघाडीच्या बैठकीत बोला. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधवांचा संजय राऊतांना अप्रत्यक्ष सल्ला. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरेंना सहानुभूती, युती करून लढण्यावरती भर, अजित पवारांचं वक्तव्य. बीएमसी ताब्यात घेण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी ठोकला मुंबईमध्ये शड्डू. अजित पवारांची भाजपवर टीका. दादांच्या टीकेला भाजपचं सडकून उत्तर. भाजपकडून ओबीसी नेत्यांवर अन्याय. पंकजा मुंडेंच्या नाराजीवरून भुजबळांचा भाजपवर निशाणा. मुनगंटीवारांचा पलटवार. भंडारदऱ्याच्या सांदण दरीमध्ये अडकलेल्या पाचशे पर्यटकांची सुखरूप सुटका. वादळी वारा आणि पावसामुळे अडकले होते पर्यटक. जालन्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये फोल्डिंग रोड ग्राम सडक योजनेच्या रस्त्याचं निकृष्ट काम, गावकऱ्यांकडून भांडाफोड. ओडिशामधील रेल्वे अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. अपघातामध्ये आतापर्यंत दोनशे पंच्याहत्तर प्रवाशांचा मृत्यू तर ऐंशी मृतांची ओळख पटवण्यात यश. बिहारमधील भागलपूरमध्ये बांधकाम सुरू असलेला पूल कोसळला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदींचं निधन. चौऱ्याण्णवाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. दादरच्या शुश्रूषा रुग्णालयात सुरू होते उपचार.
नमस्कार, Prime Time मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत आणि ती म्हणजे राजधानी दिल्लीमध्ये हाय व्होल्टेज बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. रात्री अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये फडणवीस, शहा आणि शिंदेंची बैठक बोलावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री शिंदे हे दिल्लीत दाखल झालेले आहे आणि फडणवीसही अगदी थोड्याच वेळामध्ये दिल्लीमध्ये पोहोचणार आहेत. राजकीय क्षेत्रातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दिल्लीमध्ये हाय व्होल्टेज बैठकीचं आयोजन आज रात्री अकरा वाजता पार पडणार आहे. या बैठकीसाठी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आणि अगदी थोड्याच वेळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील दिल्लीमध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर रात्री अकरा वाजता अमित शहा यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडणार आहे. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्यापर्यंत अधिक माहिती देतात. प्रशांत, ही हाय व्होल्टेज बैठक रात्री अकरा वाजता पार पडणार आहे. या बैठकीचे महत्त्वाचे मुद्दे कुठले असतील? प्रशांत.
राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराच्या मुद्द्यावरती हा ही अत्यंत महत्त्वाची बैठक होण्याची शक्यता आहे. सोबतच केंद्रामध्ये ज्या पद्धतीने नावं द्यायचे आहे मंत्रिमंडळ विस्तारासाठी साधारणतः जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये साधारणतः ज्या पद्धतीने चर्चा आहे की केंद्रातील मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा या पार्श्वभूमीवरती आज अत्यंत महत्त्वाची हाय व्होल्टेज बैठक जी आहे ती राजधानी दिल्लीत होणार आहे. सध्या अमित शहा जे आहे ते केरळमध्ये आहे. ते केरळहून साधारणतः अकरा वाजेच्या दरम्यान ते दिल्लीत दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि याच पार्श्वभूमीवरती रात्री अकरा वाजता होऊ शकतं अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री eknath shinde आणि सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे, कारण की राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी हिरवा कंदील या बैठकीतून निश्चितपणे मिळेल अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. विशाल.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. ही हाय व्होल्टेज बैठक आता दिल्लीमध्ये पार पडणार आहे. या बैठकीकडे आपलं देखील लक्ष असू द्या. राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातली ही महत्त्वपूर्ण बैठक असेल आणि यामध्ये आता कुणाकुणाची वर्णी लागते या विषयावरती देखील शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. रात्री अकरा वाजता फडणवीस, शहा आणि शिंदेंची ही बैठक दिल्लीमध्ये पार पडणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं तयारी सुरू केलेली आहे. मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं एक पाऊल मागं घेत ठाकरे गटाच्या हाती स्टेअरिंग दिलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये अनेक वाद असतानाही आता राष्ट्रवादी काँग्रेसनं ठाकरे गटासोबत जुळवून घेण्याची भूमिका घेतली आहे. ठाकरे गटाला सहानुभूती मिळत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसनं आता एकत्र लढण्यासाठी अनुकूलता दर्शवलेली आहे.
कुठलाही राजकीय पक्ष म्हटल्यानंतर ते कुठल्याही निवडणुकीच्या करता तयारीला लागतातच. आज तर ते सत्ताधारी पक्ष आहे, केंद्रात सत्ता आहे त्यांची, राज्यात सत्ता आहे त्यांची, आणि त्यांचं बरेच वर्षाचं स्वप्न आहे की आपल्याला मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची. सर्वे येत आहेत, त्या सर्वेमध्ये देखील शिवसेनेला जागा जास्त दाखवत आहेत आणि त्याच्याकरता ह्यांनी सगळ्यांनी ताकद लावली. तुम्ही बघितलं, केंद्रातले पण मंत्री येतात, त्यांचे केंद्रीय राष्ट्रीय अध्यक्ष पण मधल्या काळामध्ये येऊन गेले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई शहरामध्ये तसा खूप काही ताकदवान नाहीये. आमचे कमी आमदार तिथं निवडून येतात, कमी नगरसेवक निवडून येतात. आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली आहे की आपण एकत्रपणे तिथं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लढू. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की आपण विचार करू.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बाजूला सारून भाजप मुंबईची निवडणूक लढवेल असं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर मुंबई महापालिकेच्या ठेवींवर त्यांचा डोळा असून आम्ही ते वाढवण्याचा विचार करत होतो असंही भास्कर जाधवांनी म्हटलंय. त्यावर सुधीर मुनगंटीवारांनी प्रत्युत्तर दिलंय. कुणी कितीही काड्या केल्या तरी भाजप शिवसेना युती मजबूत राहील असं मुनगंटीवार म्हणाले.
मी भारतीय जनता पार्टीचा गोपनीय रिपोर्ट तुम्हाला मी सांगतो की भारतीय जनता पार्टीनं आता एक ताजा सर्वे केलेला आहे आणि त्या ताजे सर्वेमध्ये महाविकास आघाडीच्या समोर लढत असताना शिंदे गट आणि भाजपाला जेमतेम सात लोकसभेच्या जागा अतिशय कमी मार्जिननी जिंकता येईल असा भारतीय जनता पार्टीचा एक गोपनीय रिपोर्ट आलाय. भारतीय जनता पार्टीचा दुसरा गोपनीय रिपोर्ट असा आलाय की त्यांनी विधानसभेच्या निवडणुका हे शिंदेना टाकून ते बाजूला लढणार आहेत. आत्ताच मी तुम्हाला सांगतो.
सोबत आहे ना. शेवटी एकनाथ शिंदेजी आणि भारतीय जनता पार्टी आमच्या दोघांचा एकत्रच संकल्प आहे. या संकल्पामध्ये आमचा काही संकल्प आणि त्यांचा काही संकल्प असा नाही आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा आश्वस्त करतो, बिलकुल चिंता करू नका. आमची युती कितीही नतद्रष्ट लोकांनी फोडण्याचा, तोडण्याचा, मतभेद निर्माण करण्याचा, मायावी विचार निर्माण करण्याचा, दुष्टबुद्धीनी युतीला नजर लागावी अशी वक्रदृष्टी लावण्याचा प्रयत्न केला तर ही युती, ये दोस्ती कभी नहीं टूटेगी. हम जिएंगे साथ में और लोक सेवा भी करेंगे साथ में. काही नतद्रष्ट लोकांच्या मनामध्ये शंका आहे, त्या शंका तशाच त्यांच्या मनात राहू द्या.
संजय राऊत आणि अजित पवारांच्या धरणाबाबतच्या वक्तव्यावरती खेद व्यक्त करत वादावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. आपण धरणाबाबतचं ते वक्तव्य करायला नको होतं याबाबत आपल्याला खेद असून आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचं म्हटलंय. राऊतांच्या थुंकीचा मुद्दा तापलेला असतानाच अजित पवारांनी त्यावर नेत्यांनी जबाबदारीनं बोलावं असं वक्तव्य केलेलं होतं आणि त्यावर राऊतांनी थेट धरणात लघुशंकेचा मुद्दा पुन्हा उपस्थित करून जुनी जखम उकरून काढलेली होती. राऊतांच्या या वक्तव्यानं महाविकास आघाडीमध्ये पुन्हा मतभेदाची ठिणगी पडल्याचं दिसून आलेलं होतं.
बरोबर आहे, धरणामध्ये पेक्षा थुंकणं चांगलं, असं संयम तर राखला पाहिजे प्रत्येकाने, बरोबर आहे. पण ज्याचं जळतं त्याला कळतं,
हो हो.
ज्याचं जळतं त्याला कळतं. आम्ही भोगतो आहोत आणि आम्ही भोगून सुद्धा जमिनीवर उभे आहोत, इकडे तिकडे पळालो नाही.
हो.
मी माझ्या पक्षाबरोबर आम्ही सगळे ठामपणे उभे आहोत. अजितदादा पवारांविषयी मला प्रश्न विचारला, तो अर्धवट माहितीच्या आधारावरती विचारला की अजितदादांनी तुमच्याविषयी असं असं बोलले. अजितदादा असं बोललेले नाहीत, पण माझा आणि अजितदादाचा स्वभाव थोडा हॉट असल्यामुळे आम्ही पटकन रिॲक्ट होतो. अजितदादा काल असं बोललेले आहेत की महाराष्ट्रामध्ये संयमानं वागलं पाहिजे, संयमानं बोललं पाहिजे. बरोबर आहे, मी सहमत आहे. आणि ते असंही बोलले, कुठे मी आत्ता वाचलं की संजय राऊत यांनी त्या संदर्भातला खुलासा केलाय, थुंकण्यासंदर्भात त्यांची जीभ दाताखाली आली आणि ते थुंकले.
ते नंतर स्पष्टीकरण.
त्यांनी स्पष्टीकरण केलंय ना, हे स्पष्ट केलंय त्यांनी. पण तुम्ही मला एक वेगळा प्रश्न विचारला, त्याच्यामुळे माझ्याकडून काही कडक शब्दात भाषा गेलं, त्याच्याबद्दल मला खेद वाटतो. मी असं नाही बोलायला पाहिजे होतं.
महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या नऊ उड्डाण पुलांचं लोकार्पण आणि अकरा उड्डाण पूल भुयारी मार्गांचं भूमिपूजन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी भाजपा आणि शिवसेनेचा राज्यामध्ये कामाचा धडाका कशा पद्धतीनं सुरू आहे याबाबत माहिती दिली. बंद पडलेल्या प्रकल्पांना केंद्र सरकारमुळे आता गती मिळाल्याचंही मुख्यमंत्री eknath shinde यांनी यावेळी सांगितलं.
हे दिवस रात्र आपले अधिकारी काम करत असतात आणि वेळेमध्ये हे प्रकल्प पूर्ण करण्याची ती जे काय त्यांची एक कष्ट असतात, प्रयत्न असतात की लवकरात लवकर लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, अपघात कमी झाले पाहिजे, कारण फाटक नसले की अपघात होतात, लोकांचे जीव जातात. समृद्धी हायवे जो नागपूर मुंबई आपण समृद्धी हायवे केला, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्याचं नागपूर ते शिर्डीचं लोकार्पण केलं. वेळ वाचला, इंधन वाचलं, प्रदूषण कमी होत आहे आणि तो आम्ही शिर्डीवरून आता नाशिककडे पण दुसऱ्या टप्प्याचं ऐंशी किलोमीटरचं लोकार्पण देखील केलं.
आज आपण नऊ उड्डाणपुलांचं लोकार्पण, अकरा उड्डाण उड्डाणपुलांचं भूमिपूजन. राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकत्र आल्यानंतर काय चमत्कार होऊ शकतो हे आपण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहतोय.
बिहारच्या भागलपूरमध्ये पूल कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. गंगा नदीवरती तब्बल एक हजार सातशे दहा कोटी रुपये खर्चून बांधण्यात येत असलेला सुलतानगंज आगवाणी पूल संध्याकाळी सहाच्या सुमाराला कोसळलाय. पत्त्यांचा बंगला कोसळावा तसा हा पूल कोसळताना दिसतोय. या घटनेचा व्हिडिओ स्थानिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र असं असलं तरी देखील तीस एप्रिल दोन हजार बावीस मध्येही या पुलाचा काही भाग कोसळला होता आणि त्यामुळे दुसऱ्यांदा कोसळलेल्या या पुलाच्या बांधकामावर आणि त्याच्या दर्जावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ओडिशा रेल्वे अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलेली आहे. शुक्रवारी ओडिशामधल्या बालासोर इथे तीन रेल्वे गाड्या एकमेकांवर आदळून भीषण अपघात झालेला होता. या अपघातामध्ये आतापर्यंत दोनशे पंच्याहत्तर प्रवाशांचा मृत्यू झालाय. त्यातल्या केवळ ऐंशी मृतांची ओळख पटली आहे. हा अपघात कसा झाला, या अपघातात नेमकं दोषी कोण, याचा शोध घेण्यासाठी आता रेल्वे मंत्र्यांनी सीबीआय चौकशीची घोषणा केलेली आहे.
जिस सिचुएशन में ये दुर्घटना हुई है और जो परिस्थितियां हैं, उन सबको ध्यान में रखते हुए जो कुछ अब तक का एडमिनिस्ट्रेटिव इंफॉर्मेशन मिली है, उस सबको ध्यान में रखते हुए आगे की इंक्वायरी के लिए, आगे के इन्वेस्टिगेशन के लिए आगे के इन्वेस्टिगेशन के लिए इस केस को, इस पूरे मामले को सीबीआई के पास देने का रेलवे बोर्ड की तरफ से रिकमेंडेशन किया जा रहा है।
ओडिशामधील बालासोरमध्ये झालेल्या रेल्वे अपघातामागे मानवी चूक कारणीभूत असल्याचं आत्ता समोर आलंय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. सिग्नल यंत्रणेतील बिघाडामुळे हा महाभयंकर अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे आणि ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी कोरोमंडल एक्सप्रेस वेगानं धावत होती आणि या एक्सप्रेसचा वेग ताशी एकशे अठ्ठावीस किलोमीटर इतका होता. समोरून येणाऱ्या मालगाडीमध्ये लोखंड असल्यानं या अपघाताची तीव्रता वाढली आहे. कोरोमंडल एक्सप्रेस मालगाडीवर प्रचंड वेगानं आदळली आणि त्यावेळी कोरोमंडल एक्सप्रेसचे डबे दुसऱ्या रुळावरती पडले. मात्र लोखंड असल्यानं मालगाडी दूरवर फेकली गेली नाही आणि ती जागेवरच राहिली. या अपघातानंतर शालिमार एक्सप्रेस शेजारच्या ट्रॅकवरून जात होती आणि त्यावेळी कोरोमंडल एक्सप्रेसचे डबे शालिमार एक्सप्रेसच्या दोन डब्यांवर आदळले. काही सेकंदाच्या फरकानं ही टक्कर झाली अशी माहिती रेल्वे बोर्डानं दिली आहे.
दुर्घटना सिर्फ कोरमंडल एक्सप्रेस की हुई है। ये भी एक चीज़ है जो कि सबको समझने की आवश्यकता है। एक्सीडेंट ग्रस्त हुई और अप लूप लाइन में जो आयरन ओर की ट्रेन खड़ी हुई थी, जो मैंने आपको बताई मालगाड़ी, उससे टकराई। उस उसके ऊपर उसका इंजन चला गया, उसके कुछ कोचेस चले गए और ये इतना तेज़ इम्पैक्ट था, वो बेसिकली इसलिए था क्योंकि ट्रेन अपनी फुल स्पीड पे थी। एक सौ अट्ठाईस के एम पी एच पे मामूली चीज़ नहीं है। और दूसरी इशू ये था कि वो एक आयरन ओर की ट्रेन थी जो कि बहुत ही भारी ट्रेन होती है।
जालन्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचा नागरिकांनी भांडाफोड केलेला आहे. अतिशय सहजरित्या या नागरिकांनी हा रस्ता उकरून काढलाय. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या रस्त्याचं काम सुरू आहे. फुलंब्री तालुक्यामधील वाघोळा ते नांद्रा दरम्यान या रस्त्याचं काम सुरू आहे. दरम्यान रस्त्याच्या ठेकेदारावरती कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पुण्यामधील शिवाजीनगर भागामध्ये पुन्हा एकदा कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. शिवाजीनगर भागातील वडारवाडी परिसरामध्ये पूर्वीचं भांडण उकरून एका टोळक्यानं दहशत माजवली. या टोळक्यानं रिक्षा, दुचाकी आणि मोटारीची तोडफोड केलेली आहे. आरोपी तोडफोड करून पसार झाले. दरम्यान फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. तोडफोडीची संपूर्ण घटना तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यंदापासून जाहीर केलेली एक राज्य एकच गणवेश ही योजना हवेतच विरल्यात जमा आहे. कारण शिक्षण खात्यानं जुन्या पद्धतीनुसार गणवेश घेण्यासंबंधीचं परिपत्रक जारी केलेलं आहे. यावर्षी फक्त एकाच ड्रेसचे पैसे शाळा व्यवस्थापन समितीला दिले जाणार आहेत. पाहूया त्याविषयीचा आमचा हा रिपोर्ट. एकच गणवेश योजना यंदापुरती हवेतच? शालेय विभागाचं जुन्या पद्धतीचं परिपत्रक, यंदाही फक्त एकच ड्रेस मिळणार. स्काउट गणवेश योजनेचं काय? मागील आठवड्यामध्ये शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी जोर देऊन घोषणा केली होती की काहीही झालं तरी यंदापासूनच एकच गणवेशाची योजना लागू होणार आहे. पण प्रत्यक्षात काय झालं तर परिपत्रक हे जुन्याच समग्र शिक्षा अभियानाचं निघालं असून गणवेश निश्चितीचे आणि वितरणाचे अधिकार हे शाळा व्यवस्थापन समितीकडेच राहणार आहेत. त्यातही यंदा एकाच ड्रेसचे पैसे वितरित केले जाणार आहेत, म्हणजेच पर ड्रेस तीनशे रुपये. यापूर्वी हेच अनुदान सहाशे रुपये म्हणजेच दोन ड्रेसचे पैसे मिळायचे, पण यंदा मात्र एकाच ड्रेसचे पैसे दिले जात आहेत.
एक परिपत्रक दोन दिवसापूर्वी कैलास पगारे यांच्या स्वाक्षरीनं प्रसिद्ध झालं आणि या परिपत्रकानुसार फक्त विद्यार्थ्यांना तूर्त एकाच गणवेशाची तरतूद आहे अशा पद्धतीची घोषणा झाली.
तीन दिवस शाळेचा आणि तीन दिवस राज्याचा गणवेश अशी नवी घोषणा दीपक केसरकरांनी केलेली होती. स्काउट गाईड हाच राज्याचा गणवेश आणि त्याचा स्काय ब्लू हा कलरही जाहीर करून टाकलेला होता. बूट, सॉक्स, रुमाल आणि टायही मोफत दिले जाणार होते. या घोषणेचं काय झालं हा प्रश्न आता निर्माण झालाय.
शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मोठ्या थाटात घोषणा केली की काही झालं तरी यावर्षीच मी एक राज्य एक एक गणवेशची योजना लागू करणार, पण प्रत्यक्षात परिपत्रक काढलं ते जुन्याच योजनेचं आणि तेही एकाच ड्रेसचं. त्यामुळं या यावर्षी विद्यार्थ्यांना दुसरा गणवेश खरंच मिळणार का हेच आता पाहायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदींचं निधन झालेलं आहे. चौऱ्याण्णवाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दादरच्या शुश्रूषा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर मात्र अनेक प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. त्यापैकी काही निवडक प्रतिक्रिया पाहूयात. मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्रामध्ये आपल्या सहज सुंदर अभिनयानं असंख्य चाहत्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदी लाटकर यांचं निधन झालंय. त्यांच्या जाण्यानं अभिनय क्षेत्रातील एक असामान्य व्यक्तिमत्व हरपलंय. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती प्रदान करो. तसंच लाटकर कुटुंबातील सदस्य आणि सुलोचना दिदींच्या चाहत्यांना या दुःखातून सावरण्यासाठी शक्ती देवो हीच प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली अशा प्रकारचं ट्विट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ट्विट केलंय, पाहूयात. तीनशेहून अधिक मराठी हिंदी चित्रपटातून आपल्या अभिनयानं सिनेसृष्टी संपन्न करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण सुलोचना दिदी यांच्या निधनानं एका सदाबहार व्यक्तिमत्वाला आज महाराष्ट्र मुकलाय. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. स्वातंत्र्यपूर्व आणि नंतरच्याही काळात आघाडीच्या अभिनेत्री म्हणून त्यांनी मोठा कालखंड गाजवला आणि त्यानंतर सुद्धा सातत्यानं विविध भूमिका त्यांनी साकार केल्या. जवळजवळ पन्नासहून अधिक वर्ष त्यांनी चित्रपटाचा पडदा गाजवला. व्यक्तिरेखा हुबेहूब जिवंत करणाऱ्या वात्सल्य मूर्ती आणि एका महान कलावंताला आज आपण सारे मुकलेलो आहोत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या आणि चाहत्यांच्या दुःखात मी सहभागी आहे. ओम शांती अशा प्रकारचा ट्विट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलाय.
सुलोचना दिदी म्हणजे सांस्कृतिक महाराष्ट्राचा सालस चेहरा.
त्यांच्या ज्या भूमिका चित्रपटात पाहिल्या त्या पाहता क्षणी कोणतरी आपल्या घरातली मोठं व्यक्तिमत्व आपण पाहतो, आपल्या घरातच आपण वावरतो एखाद्या आपल्या घरातल्या मोठ्या व्यक्तीबरोबर असं जाणवतं. महाराष्ट्र भूषण असेल, पद्मश्री असेल, असे पुरस्कार त्यांना मिळणं हे स्वाभाविक होतं. पण त्यांच्या जाण्याने खरं सांगायचं तर आज आपल्याच घरातलं कोणतरी ज्येष्ठ गेलं अशी भावना येते.
काही महिन्यापूर्वी जेव्हा त्या आजारी झाल्या, अतिशय गंभीर आजारी होत्या, तेव्हा मी स्वतः विशेष करून मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती आणि आम्ही तेव्हा सरकारच्या वतीने त्यांच्या आरोग्य उत्तम राहावं यासाठी सर्वोपरी मदत केली. पण अचानकपणे आज जेव्हा ही बातमी कानावर आली तेव्हा दुःख झालं. त्यांच्या कुटुंबावर जो आघात झाला, दुःखाचा डोंगर कोसळला, त्यामधून सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांच्या कुटुंबाला देवो.
तर या होत्या संपूर्ण दिवसभरात आतापर्यंत घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या अशा प्राईम घडामोडी. तर आजच्या प्राईम टाईममध्ये वेळ झाली तर थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका News eighteen Lokmat.